अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. आज मी आपल्याला संक्रांतीच्या दिवशी सत्यनारायण पूजन करण्याचे काय महत्व आहे, भगवान विष्णूंची पूजा संक्रांतीच्या दिवशी, संक्रांतीच्या दिवशी सत्यनारायण करण्याची पूजेला खूप महत्व आहे. आपण चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर अवश्य सबस्क्राईब करा, म्हणजे येणारा नवीन व्हिडिओ श्री स्वामी समर्थ महाराजांचे गुरुचरित्राचे आणि नवनाथ पारायणाबद्दल माहिती भेटेल. संक्रांती हा खूप मोठा सण आहे, हिंदूंचा सण आहे. नुसतं पतंग उडवणं म्हणजे सण नाहीये. संक्रांतीचा जो सण आहे तो हिंदू माता भगिनींचा खूप छान सण आहे. मग ह्या सणामध्ये आपण सत्यनारायण पूजन करायला काय महत्व आहे, कशाला सत्यनारायण पूजन? आणि त्या दिवशी एकादशी आहे. खूप जण म्हणणार दादा मग एकादशीच्या दिवशी सत्यनारायण. एकादशीच्या दिवशी तुम्ही जर भगवान विष्णूंचं नुसतं स्मरण जरी केलं तर तुम्हाला कोटी ना कोटी फळ भेटतं. एकादशीच्या दिवशी काय सांगता मग? एकादशीच्या दिवशी विष्णूंचं स्मरण करावं, आपल्या सगळ्या व्याधी यादी पाप जे असेल, काही गोष्टी असेल त्या सगळ्या मुक्त होतात. म्हणून एकादशीच्या दिवशी सत्यनारायण करण्याला अति पवित्र आहे. एकादशीच्या दिवशी संक्रांत त्या दिवशी आपण म्हणजे उद्या काय करायचं, संक्रांतीच्या दिवशी आपण काय करायचं, संक्रांतीच्या दिवशी दुपारी 3 वाजता वाण द्यायला जायचं. 3 वाजून 6 मिनिटापासून ते सूर्यास्तापर्यंत 7 वाजेपर्यंत आहे. घरी आल्यानंतर आपण पूजा मांडणी करायची सत्यनारायणची. जे पहिल्यांदा करत असेल त्यांच्यासाठी पण, जे पहिले करत नसेल त्यांच्यासाठी पण. संक्रांतीला सगळ्यांच्या घरी सत्यनारायण पूजन सगळ्यांनी करावं, हे माझी इच्छा आहे. सगळ्यांनी करा, साधं सोपं घरच्या घरी आपण करायचं. काय लागेल आपल्याला पूजा साहित्य? पूजा साहित्याला आपलं मन शांत पाहिजे, बाकी दुसरं काही गरज नाही आपल्याला. वरुण देवतेची एक सुपारी लागेल, एक कुलदेवतेची सुपारी लागेल, एक गणपती बाप्पाची सुपारी, 3 सुपाऱ्या बस. पानाचा विडा असेल ते ठेवायचा, पान विडा असेल त्याच्यावर सुपारी ठेवा, कॉईन ठेवा. वरुण देवता, कुलदेवता आणि गणपती बाप्पा, 3 सुपाऱ्या ठेवायच्या. बालकृष्णाचा फोटो ठेवा, सत्यनारायण भगवानचा फोटो ठेवायचा, कलश मांडा, त्याच्यावरती बालकृष्णाची मूर्ती ठेवायची. बालकृष्णाच्या मूर्तीवर संध्याकाळी प्रदोषकाळी बालकृष्णाच्या मूर्तीवर श्री सुक्त, पुरुष सुक्त, व्यंकटेश स्तोत्र, महालक्ष्मी अष्टक याचा अभिषेक करायचा. साधा आणि सोपा अभिषेक करायला काय लागेल आपल्याला? दूध, पंचामृत सगळं असेल, दूध, दही, मध, साखर, गूळ हे सगळं एकत्र करून अभिषेक करायचा. श्री सुक्त, पुरुष सुक्त. तुम्ही म्हणणार दादा आम्हाला श्री सुक्त नाही येत, वाचा.
किंवा ओम विष्णवे नमः, ओम विष्णवे नमः, ओम मधुसूदनाय नमः. भगवान श्रीकृष्णाचे जेवढे तुम्हाला नावं येत असेल तेवढे नावं घ्यायची. अभिषेक करायचा. पहिले गणपती बाप्पाचा अभिषेक करायचा. गणपती बाप्पाला गणपती अथर्वशीर्ष असेल, गणपती स्तोत्र असेल. प्रत्येकाच्या घरामध्ये गणपतीची मूर्ती असते, ती नुसती देवघरात ठेवण्यापुरती नसते. ती सत्यनारायण असेल, लक्ष्मीपूजन असेल, गणपती बाप्पाचा असेल, तेव्हा त्या गणपती बाप्पावर अभिषेक करायचा. सुपारीवर न करता त्या गणपती बाप्पाच्या मूर्तीवर अभिषेक करायचा. गणपती स्तोत्र आणि गणपती अथर्वशीर्ष म्हणायचं सगळ्यात पहिले. नंतर बाळकृष्णाच्या मूर्तीवर श्री सुक्त, पुरुष सुक्त, व्यंकटेश स्तोत्र घ्यावं, महालक्ष्मी अष्टक घ्यावं. हे केल्यानंतर अभिषेक झाला, मूर्ती स्वच्छ धुवून घ्यायची. नंतर कापूर आणि हळदनी मूर्ती स्वच्छ धुवून घ्यायची. नंतर मूर्ती आहे ते स्टँडवर ठेवून द्यायची. त्या डिशमध्ये तांदूळ घ्या, त्याच्यावरती ठेवून द्या. ते केल्यानंतर सत्यनारायण भगवानाचे 5 अध्याय वाचा. तुम्ही कोणत्याही प्रकाशनाचं पुस्तक घ्या, कोणतंही घ्या, काही प्रॉब्लेम नाही. सत्यनारायण भगवानचे 5 अध्याय वाचा. 5 अध्याय वाचल्यानंतर आपण व्यंकटेश स्तोत्र, श्री सुक्त, महालक्ष्मी अष्टक परत घ्यायचं. व्यंकटेश स्तोत्र आपण 7 वेळा, 21 वेळा व्यंकटेश स्तोत्र म्हणू शकता. व्यंकटेश स्तोत्र झाल्यानंतर आपण नैवेद्य आरती करायची. नैवेद्य आरतीला वरण भात, भाजी पोळी, तिळगुळ, शिऱ्याचा प्रसाद सगळं करा. तुम्ही म्हणणार दादा आम्हाला एकादशी आहे. तुम्हाला सगळ्यांना एकादशी आहे, देवाला काही उपवास नसतो, हे लक्षात ठेवा. खूप जणांचं चालू आहे एकादशी एकादशी. देवाला कोणताही उपवास नसतो. घरामध्येच भरपूर जण जेवणारे असतात. तुम्हाला एकादशी असेल तुम्ही खाऊ नका, फळं खा. पण बाकीच्यांना, जे बाकीचे जण आहे, देवाला तरी शिऱ्याचा नैवेद्य दाखवावा, वरण भात भाजी पोळी दाखवावी. हे केल्यानंतर नैवेद्य आरती करायची, फोटो ठेवायचा. त्या दिवशी छान वाटेल. त्या दिवशी संक्रांत पण आहे, तिळगुळ घ्यायला लोक येतील, भगवान विष्णूंचं दर्शन पण करतील, तिळगुळ पण घेतील. घरामध्ये सुख, शांती, समाधान आणि आनंद वाटेल. बघा त्या दिवशी संक्रांतीच्या दिवशी ज्या घरामध्ये संक्रांतीच्या दिवशी सत्यनारायण पूजन होईल त्या घरामध्ये एक आनंदाचं वातावरण निर्माण होईल, शांत वातावरण राहील. म्हणून तुम्हा सगळ्यांना कळकळीची विनंती आहे, प्रत्येकाने संक्रांतीच्या दिवशी आपल्या घरी सत्यनारायण पूजन करावं. प्रदोष काळी संध्याकाळी 6 वाजेपासून तर रात्री 10 वाजेपर्यंत पूजन करा, काही प्रॉब्लेम नाही, सगळ्यांनी करू शकता. साधं सोपं पूजन, जास्त काही हे पाहिजे ते पाहिजे असं काही विषय नाही. घरच्या घरी सत्यनारायण पूजन करावं, छानपैकी सत्यनारायण पूजन करा. 5 अध्याय असेल ते वाचा, त्यासोबत व्यंकटेश स्तोत्र, श्री सुक्त वाचावं. आणि एकादशीच्या दिवशी भगवान विष्णूंचं स्मरण जर केलं त्याचं पुण्य अपार आहे. म्हणजे आपल्याला एकादशीचा उपवास पण होईल, आपल्याला भगवान विष्णूंचं पण सेवा होईल आणि आपल्याला बाळकृष्णाचा अभिषेक पण होईल आणि आपल्या घरामध्ये संक्रांत पण होईल.
संक्रांतीच्या सकाळी आपण देवीच्या टाकावर अभिषेक घ्यायचा, नंतर कुंकुमार्चन घ्यायचं. दुर्गा सप्तशती संक्रांतीच्या दिवशी सगळ्यांनी वाचावी. दोन गोष्टी लक्षात ठेवा, संक्रांतीला तुम्ही दोन गोष्टी अवश्य कराव्या, दुर्गा सप्तशती आणि सत्यनारायण पूजन संक्रांतीच्या दिवशी प्रत्येकाने करावं, हे लक्षात ठेवा. अशा पद्धतीने सेवा करावी. आपल्या घरामध्ये जर तुम्ही बरोबर 12 संक्रांती किंवा असा संकल्प जर केला आपण की 12 संक्रांती असेल किंवा 12 पौर्णिमा असेल, सत्यनारायण पूजन जर आपण जर घरामध्ये केलं तर घरामध्ये स्थैर्य असेल, खूप जणांना कर्जबाजारीपणा आहे, घरामध्ये पैसा टिकत नाही, घरामध्ये वादविवाद आहे, भांडणं आहे, याच्यावर भगवान विष्णूंची सेवा जो व्यक्ती करतो त्यांना सगळ्या गोष्टी प्राप्त होतात, सगळ्या गोष्टी प्राप्त. भगवान विष्णूंची सेवा त्या पद्धतीने आपण प्रत्येकाने साध्या सोप्या पद्धतीने करावी. नाही जमलं तर 5 अध्याय तरी वाचा सत्यनारायण भगवानचे, पण ती पूजा मांडणीला एवढं महत्व आहे की त्या दिवशी तुम्हाला घरामध्ये आनंद निर्माण होईल, छान वाटेल. काय देव आपल्याला काय मागतो? साधा फोटो, आपण फोटो ठेवायचा, हार ठेवायचा, बाळकृष्णाचा अभिषेक, गणपती बाप्पाचा अभिषेक, मन स्थिर ठेवायचं, दर्शन घ्यायचं आणि देवासमोर बसून व्यंकटेश स्तोत्र, श्री सूक्त, महालक्ष्मी अष्टक हे वाचायचं. छानपैकी मन आपलं त्या दिवशी छान होईल. झालेली सेवा मी महाराजांच्या रुजू करतो. श्री स्वामी समर्थ. आणि त्याचं उत्तर पूजा दुसऱ्या दिवशी करावी. दुसऱ्या दिवशी उत्तर पूजा करायची. सगळे तांदूळ खाण्यामध्ये घ्यायचे, बाकीच्या ज्या वस्तू असेल ते घराच्या आजूबाजू आपण ठेवून द्यायचं, काही काही गोष्टी विसर्जन करायची. आणि त्या कलशमध्ये पाणी ठेवलं असेल त्या आंघोळीच्या पाण्यामध्ये घ्या, घरामध्ये सगळीकडे शिंपडा. अशा पद्धतीने सत्यनारायण पूजन प्रत्येकाने करावं. झालेली सेवा मी महाराजांच्या रुजू करतो. श्री स्वामी समर्थ.